अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गुरुचरित्र पारायण कसे करावे, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, हेच आपण बघणार आहोत. गुरुचरित्र पारायण हे संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला संस्कृत संस्कृतचे उच्चार स्पष्ट येत असतील तरच तुम्ही संस्कृतमध्ये पोथी वाचन करा. जर तुम्हाला संस्कृत जमत नसेल, तोडकं मोडकं जर संस्कृत येत असेल तर तुम्ही वाचू नका, तुम्ही मराठीतच वाचा. परंतु ते मराठीमध्ये वाचत असताना तुम्हाला समजेल असे स्पष्टीकरण करा. तुम्ही भरभर वाचू नका. भरभर वाचाल तर त्याची फलश्रुती तुम्हाला मिळत नाही. हे पारायण तीन दिवस, सात दिवस किंवा एक दिवसात पूर्ण करायचे असते. पारायण करत असताना खूप कडक नियम पाळावे लागतात. तुम्ही झोपताना बेडवर न झोपता खाली जमिनीवरच जमिनीवर चटईवर किंवा सतरंजीवर झोपा. डाव्या कुशीवर झोपलात तर उत्तम. पारायण का पारायण काळात जेवण करताना तुम्ही मीठ खायचे मीठ खायचे नसते, म्हणजे मीठ पाळायचे असते. यामध्ये तुम्ही आंबट व तिखट पदार्थ देखील वर्ज्य करावेत. तुम्ही जे पदार्थ खाणार आहेत तेच सात दिवस खावे लागतात. यामध्ये तुम्ही चपाती किंवा भाकरी देखील खाऊ शकता. दोडका, भेंडी, पालक खाऊ शकता. यामध्ये डाळी चालत नाहीत, परंतु तुम्ही जी कोणती भाजी खाणार आहात किंवा चपाती किंवा भाकरी खाणार आहात ती पहिल्या दिवशी जर तुम्ही खायला सुरुवात केली तर तीच तुम्ही शेवटपर्यंत म्हणजे सातही दिवस तेच खावा. कांदा लसूण तुम्ही वर्ज्य करायचं आहे. पारायण काळात तुम्ही पूर्णपणे ब्रह्मचर्य पाळायचे असते, म्हणजे पती पत्नीपासून लांब राहायचे असते. पती जर पारायण करत असतील तर पत्नीपासून दूर राहायचे आहे व पत्नी जर पारायण करत असेल पत्नी जर पारायण करत असेल तर पतीपासून दूर राहायचे आहे. तुम्ही पारायण स्वतःच्या चांगल्यासाठी करा. तुम्ही दुसऱ्याचे वाईट व्हावे या हेतूने जर करत असाल तर तसं करू नका. तुमचं भलं व्हावं, तुमच्यात काहीतरी चांगलं व्हावं यासाठी तुम्ही पारायण करा. याची तुम्हाला फलश्रुती देखील नक्कीच मिळेल. पारायण करताना तुम्हाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचे आहे. पांढरी साडी किंवा ड्रेस स्वच्छ घालूनच पारायणाला बसा व पारायण करताना तुम्हाला एकच वेळ कायम कर ठरवायचे आहे. आज तुम्ही सात वाजता पारायणाला बसलात तर सातही दिवस सात वाजताच पारायणाला बसायचे आहे. तुम्ही दुसऱ्या दिवशी आठ वाजता बसू म्हणजे पहिल्या दिवशी सातला बसलात परंतु दुसऱ्या दिवशी आठ वाजता बसू नका. तुम्ही ए पहिल्या दिवशी सात वाजता बसलात तर सातही दिवस सात वाजताच बसा.
आणि अध्याय पूर्ण करायचे आहेत. पारायण करताना बारा ते साडेबारापर्यंत चुकूनही तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. पूजा मांडताना तुम्ही चौरंगावर किंवा चौरंग नसेल तर पाटावर देखील मांडू शकता. चौरंगावर पिवळं कापड अंथरायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं कापड नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचं कापड अंथरा व चौरंगावर दत्त महाराजांची मूर्ती ठेवा. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो ठेवा. तुमच्याकडे फोटो देखील नसेल दत्त महाराजांचा तर तुम्ही सुपारी मांडून देखील त्याची पूजा करू शकता. चौरंगावर फोटो ठेवून समोर ग्रंथ म्हणजेच दत्त महाराजांची पोथी ठेवा व या पोथीची पूजा करा. पारायणाला सुरुवात करताना एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि एक माळ अथर्व शीर्ष वाचायचे आहे. पारायण करताना सात दिवस पारायण काळात घरामध्ये किंवा बाहेर मांसाहार करायचा नाही किंवा कोणाच्या घरून देखील आणायचं नाही. आणि जी कोणी व्यक्ती बनवणार आहे किंवा घरातल्या कोणत्याच सदस्याने पारायण का काळामध्ये नॉनव्हेज खायचे नाही. तसेच परान्न देखील घ्यायचे नाही, म्हणजेच परस्त्रीने बनवलेले अन्न देखील खायचे नाही. तुम्ही दुसऱ्याच्या घरी जाऊन देखील या काळात जेवण करू शकत नाही. तुम्ही फक्त तुमच्या घरी आईच्या, पत्नीने तसेच बहिणीने बनवलेलेच फक्त अन्न खाऊ शकता. तुम्ही ज्या वेळेला दत्त महाराजांचं पारायण करत असता त्यावेळेला तुम्ही अंत्यसंस्काराला देखील जाऊ शकत नाही कुणाच्या. लांब कोणाच्यात असं काही घडलं तर तुम्ही नाही गेला तरी चालेल, परंतु तुमच्याच घरात असं काही घडलं तर तुम्ही दत्त महाराजांचं पारायण करू नका. ते दुसऱ्या कोणाकडूनही वाचून घेऊ शकता, पूर्ण करू शकता. आपण जे जे काय खातो ते ते सकाळ आणि संध्याकाळ दत्त महाराजांच्या पोथीला नैवेद्य दाखवा. गुरुचरित्र काळात पहिल्या दिवशी तुम्ही एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत. आणि शेवटच्या दिवशी म्हणजेच सातव्या दिवशी तुम्ही सांगता करायचे आहे, म्हणजे उद्यापन करायचे आहे. यावेळेला तुम्ही कोणताही नैवेद्य करू शकता, गोड पदार्थ करू शकता, तसेच तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता. आणि या दिवशी तुम्ही एखादं जोडपं जेवायला घातलं तरी देखील चालेल, कारण चांगलं असतं ते. तुम्ही तीन नैवेद्य करायचे आहेत. एक नैवेद्य दत्त महाराजांसाठी, दुसरा कुलदेवतेसाठी, तिसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी असे तीन नैवेद्य करायचे आहेत. आणि तुमच्या इथे आसपास कुठे गाई असेल तर तुम्ही हे नैवेद्य गाईला खाऊ घाला. जर तुमच्या आसपास कुठे गाई नसेल, शहरात वगैरे शक्यतो गाई दिसायला दिसत नाहीत, जर तुमच्या इथे गाई नसेल तर ते नैवेद्य इकडे तिकडे फेकून देण्यापेक्षा ते स्वतः खाऊन टाका. अशा प्रकारे तुम्ही गुरुचरित्र पारायण नियम नियम आणि अटीसहित करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.